सर्वांना नमस्कार, जय भीम. हा व्हिडिओ आणि विषय अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळं फक्त ऐकून सोडून देऊ नका, स्किप करू नका, मोठ्या संख्येनं शेअर करा. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये जोपर्यंत माहिती लाखो करोडो लोकांजवळ पोहोचत नाही तोपर्यंत कोणताही ठोस बदल आपल्याला घडवून आणता येणार नाही. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जी आपल्या देशाची लोकशाही आहे, आपल्या देशाचं संविधान आहे, याला पूर्णपणे उद्ध्वस्त करून ज्या लोकशाहीचा आपण आनंद महोत्सव साजरा करतो, अर्थातच आपला मताधिकार आणि एकूणच निवडणूक प्रणाली, निवडणूक प्रक्रिया या निवडणूक आयोगालाच पूर्णपणे गिळंकृत करून त्याला आपल्या ताब्यामध्ये घेऊन निवडणूक आयोगाला आपला पोपट बनवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून जरी सुरू असलं तरी त्याच्यावर आता एक प्रकारचा भारतीय जनता पार्टीनं पूर्णपणे ताबा मारण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे ज्ञानेश कुमार या व्यक्तीला निवडणूक आयोगाचा मुख्य निवडणूक आयुक्त सगळ्या नियमाला, कायद्याला आणि संविधानाला अक्षरशः बाजूला फेकून यांची आज 18 फेब्रुवारी 2025ला मोदी आणि भाजपानं जी नियुक्ती केलेली आहे ती नियुक्ती संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि संविधानाच्या पाठीमध्ये खंजर खुपसला आहे. अशा प्रकारचा त्याचा निषेध वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी याच्या संदर्भातला नोंदवलेला आहे. मी या बाबतीमध्ये आपल्याला अजून स्पष्टपणे नमूद करू इच्छितो की निवडणूक आयोगाचा मुख्य निवडणूक आयुक्त हा आपल्या मर्जीप्रमाणे देत असताना हे तेच ज्ञानेश कुमार आहेत ज्यांची 14 मार्च 2024ला निवडणूक आयोगाचा आयुक्त म्हणून नेमणूक झाली आणि 15 मार्चला म्हणजेच दुसऱ्या दिवशी या देशाच्या लोकसभेच्या निवडणुका घोषित झाल्या. त्यामुळे आपल्या लक्षात आलं असेल की भाजपा आणि RSS आणि एकूणच मोदीसाठी हा व्यक्ती किती महत्त्वाचा आहे आणि आज त्याच व्यक्तीला 18 फेब्रुवारी 2025ला निवडणूक आयोगाचा आयुक्त म्हणून यांना घोषित केलं जातं, नेमणूक केली जाते. या प्रकरणाची सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी चालू असताना 19 फेब्रुवारी ही सुनावणीची तारीख ठरली असताना 12 फेब्रुवारीला सुनावणीची तारीख टळल्या गेली आणि 19 फेब्रुवारी ही तारीख ठरली असताना 18 तारखेला या व्यक्तीला सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीला सुद्धा बाजूला फेकून इल्लीगल पद्धतीनं, अनकॉन्स्टिट्युशनल पद्धतीनं, असंविधानिक पद्धतीनं जी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे ती आपल्या देशाच्या लोकशाहीला आणि संविधानाला पूर्णपणे उद्ध्वस्त करून गिळंकृत करण्याच्या दिशेनं हे उचललेलं अतिशय भयंकर पाऊल आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना विनंती करेल की या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी सतर्कतेचे, चेतावणीचे आणि या देशाला बर्बाद होण्यापासून रोखण्याचे इशारे दिलेले आहेत, चेतावण्या दिलेल्या आहेत, सूचना दिलेल्या आहेत. त्यापैकीच एक म्हणजे या देशाच्या निवडणूक आयोगाच्या निवडी संदर्भातली आहे, जी बाबासाहेब आंबेडकरांनी 15 आणि 16 जून 1949ला भारताच्या संविधान सभेमध्ये स्पष्टपणे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की आर्टिकल 289, जे आज आर्टिकल 324 म्हणून ओळखलं जातं, ते 289 तत्कालीन आर्टिकल हे येणाऱ्या काळामध्ये या देशाला एक मोठा डोकेताप ठरेल. बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणे हा इशारा दिला होता की जर निवडणूक आयोग आणि निवडणूक आयुक्त हा जर राजकीय प्रभावामधून जर तो निर्माण होत असेल, तो नियुक्त होत असेल, तर तो फक्त एक अंगुठा छाप असेल, तो फक्त एक प्रकारचा बाहुला असेल आणि या देशाची पूर्ण लोकशाही आणि हे संविधान याच्यासाठी तो प्रचंड मोठा धोका असेल. म्हणून संविधान सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी या निवडणूक आयोगाला आणि निवडणूक आयुक्तांना पूर्णपणे स्वतंत्र याचं अस्तित्व असलं पाहिजे, हे मुक्त असलं पाहिजे, हे कोणाच्याही दबावात असता कामा नये, अशा प्रकारची ठोस भूमिका मांडली होती. त्यामधूनच आता निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त नेमण्यासाठी जी कमिटी बनली त्या कमिटीमध्ये एक प्रधानमंत्री आहेत, दुसरे विरोधी पक्षनेते आहेत आणि तिसरे व्यक्ती हे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत, मुख्य न्यायाधीश. पण या मुख्य न्यायाधीशांना बदलण्यात आलं, कारण बहुमत करण्यासाठी 3 पैकी 2 सभासद आपल्यासोबत पाहिजे, म्हणून मोदी आणि भाजपानं मुख्य न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांना बदलून त्याच्याऐवजी कॅबिनेट मंत्री त्याच्यामध्ये सभासद असला पाहिजे. आणि तोही कॅबिनेट मंत्री कोण, तर यांचाच अमित शहा यांना त्या समितीमध्ये घ्यायचं, 2 विरुद्ध 1 असं बहुमत बनवायचं आणि यांची नेमणूक करायची. अशा पद्धतीनं सुप्रीम कोर्टामध्ये याला आव्हान देण्यात आलं. सुप्रीम कोर्टाने या संदर्भात 2 मार्च 2023ला स्पष्टपणे 5 न्यायाधीशांच्या घटनापीठाने आदेश दिलेला आहे की या समितीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असणं अतिशय गरजेचं आहे. या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाला सुद्धा कचरा कुंडीमध्ये फेकून देऊन संसदेमध्ये एक विधेयक आणून याला अत्यंत वेगळ्या पद्धतीनं चोरून आणि एक प्रकारचा डाका टाकून यांनी हे जे नवीन आयुक्त नेमण्याचं जे कारस्थान आणि षडयंत्र आखलेलं आहे, याला हाणून पाडावं लागणार आहे. हे आपल्या येणाऱ्या पिढ्यासाठी, लोकशाहीसाठी अतिशय घातक आहे. यासाठी कुठल्याही स्तराची आपल्याला भविष्यामध्ये संघर्ष करावा लागला तर आपण सगळ्यांनी यासाठी तयार असलं पाहिजे. मी ही माहिती आपण जनसामान्यांपर्यंत पोहोचवा. जर निवडणूक आयोग आणि निवडणूक आयुक्तच हाच जर आम्ही ताब्यामध्ये घेतला तर आम्ही कुठल्या प्रकारची लोकशाही आणि संविधान या देशामध्ये चालवणार? म्हणून हा अतिशय महत्त्वाची माहिती आहे, हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. हा आपण लाखो करोडो लोकांपर्यंत पोहोचवा आणि याचा निषेध झाला पाहिजे, याचा तीव्र विरोध झाला पाहिजे. जय भीम, जय संविधान.